गिरजेत स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर हिंदुत्ववादी संघटनांकडून भगवा झेंडा घेऊन हिंदवी स्वराज्य स्वातंत्र्य दिन पदयात्रा निघाली भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर मागील वर्षापासून हिंदुत्ववादी संघटनांकडून भगवा झेंडा घेऊन हिंदवी स्वराज्य स्वातंत्र्य दिन पदयात्रा निघाली आहे मिरजेतील छत्रपती शिवाजी महाराज पुत्र्याजवळून हिंदुत्ववादी संघटनांकडून हिंदवी स्वराज्य स्वातंत्र्य दिन पदयात्रा काढण्यात आली भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने गेल्या वर्षीपासून हिंदुत्ववादी संघटनांच्या वतीनं ही पदयात्रा काढण्यात येते स्वातंत्र्याच्या काळापासून अनेक स्वातंत्र्य सैनानींनी भारताचा ध्वज हा भगवा असावा अशी इच्छा असल्याचा दाखला देत शोप्रतिष्ठान हिंदुस्थानचे विनायक माईनकर यांनी माहिती देत गेल्या वर्षापासून हिंदवी स्वराज्य स्वातंत्र्य दिन साजरा करत असताना भगवा ध्वज यात्रा काढत असल्याची माहिती दिली तर बांगलादेशातील हिंसाचारात हिंदूंवर झालेल्या हल्ल्याचा निषेध करत बांगलादेशचा राष्ट्रीय ध्वज सुद्धा जाळण्यात आला यावेळी या पदयात्रेत भारत मातेचा छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती संभाजी महाराज यांचे फोटो घेऊन अनेक हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांसहित ही यात्रा काढण्यात आली एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी जरी आपला भारत देश स्वतंत्र झाला असला तरी खऱ्या अर्थानं आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळालेलं नाहीये आपल्या देशात हिंदू समाज एवढा बहुसंख्या असताना सगळ्या क्रांतिकारकांची डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची सावरकरांची सगळ्यांचीच इच्छा होती आणि सगळ्या प्रकर क्रांती सुद्धा इच्छा होती की आपला भगवाच असला पाहिजे म्हणून आपण मागच्या वर्षीपासून हिंदवी स्वराज्य स्वातंत्र्य दिन पदयात्रा काढतोय आज सुद्धा आम्ही हजारोंच्या संख्येने शिवप्रतिष्ठानच्या वतीनं म्हणता नाही सर्व हिंदू समाजाच्या आणि सर्व हिंदुस्थानवर प्रेम करणाऱ्या बंधूंच्या सगळ्यांच्या सहयोगानं आज आपण हिंदवी स्वातंत्र्य स्वातंत्र्यदिन पदयात्रा काढलेली आहे आणि आज आपण जसा बांगलादेशाने हिंदूंवर अत्याचार चालू केलेत त्याचा निषेध म्हणून आम्ही आज बांगलादेशचा झेंडा सुद्धा जाळलेला आहे